आपण पाहत आहोत गर्जना महाराष्ट्राची विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण गर्जना महाराष्ट्राची दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी शिंदखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतनं एक मोटरसायकल चोरीला गेल्याचा गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखा धुळेच्या अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की ये दोंडाईच्या येथील काही मुलं हे अशा गाड्या चोरी करून हे विविध ठिकाणी विक्री करतात त्याचप्रमाणे बाहेरच्या जिल्ह्यातूनही मोटरसायकल चोरून या धुळे जिल्ह्यामध्ये विक्री करतात त्या अनुषंगाने दोंडाईच्या येथील मुकेश संजय पवार व दोंडाईच्यातील एक विधी संघर्ष बालक असे यांना संशयावरनं ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी मोटरसायकल चोरल्याची कबुली दिलेली आहे त्या त्यामध्ये त्यांचा सा साथीदार अजय उर्फ आकाश विजय भील राहणार निरगुडी शिंदखेडा हा फरार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे त्याचाही शोध घेत आहोत या तिघही आरोपींनी चांदवड मालेगाव तसेच धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा दोंडाईच्या या ठिकाणाहून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे अशा एकूण दहा मोटरसायकल आपण ताब्यात घेतलेल्या आहेत त्यामध्ये शिंदेडा पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे उघडकीस आले आहेत चांदवड पोलीस स्टेशनचा एक गुन्हा उघडकीस आलेला आहे त्याचप्रमाणे मालेगाव तालुक्यातील आझाद नगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा उघडकीस आलेला आहे इतर मोटरसायकल बाबत माहिती घेऊन ते कोणत्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत का याचा तपास सुरू आहे तसेच फरार आरोपीचा शोध व यांनी इतर कुठे मोटरसायकल चोरले व कुठे विक्री केलेली आहे याचा तपास करण्याचे कर्ज ठेवलेले जय सूचना नक्की कळवा बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा आपल्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा पाहत रहा गर्जना महाराष्ट्राची विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण गर्जना महाराष्ट्राची